बल्लारपूर मतदारसंघाचे भाजप महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रचारार्थ दुर्गापूर इथं आयोजित जाहीर सभेत ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते चंदनसिंह चंदेल, जिल्हाध्यक्ष हरीश शर्मा आदी उपस्थित होते. या निवडणुकीत श्री मुनगंटीवार यांना निवडून आणाल तर यापुढेही चंद्रपूर जिल्हा विकासाची ट्रेन तिप्पट वेगानं धावेल असा विश्वासही श्री गडकरी यांनी व्यक्त केला. लोककल्याणाच्या सरकारी योजनांचे लाभ जाती धर्मापलीकडे जाऊन सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी आमचे सरकार झटत आहे. मात्र विरोधकांना केवळ जातीपातीचं राजकारण करायचंय अशी टीका श्री गडकरी यांनी केली. आज सर्वत्र पायाभूत सुविधा बळकटीकरणाला प्राधान्य दिलं जात आहे. शेतकऱ्याला संपन्न करण्यासाठी सरकारकडून विविध प्रयत्न केले जात आहेत. बांबूपासून मिथेनॉल, बाओ बायो एव्हिएशन इंधन निर्मिती चंद्रपूर इथं होत असून शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर ऊर्जादाता आणि इंधनदाता बनलेला आहे. बल्लारपूर इथं मिथेनॉल सोबतच अमोनियम नायट्रेट बनवणारा प्रकल्प होणार असल्याचंही ते म्हणाले. पर्यटनाला प्रोत्साहन दिल्यामुळे आज ताडोबा व्याघ्र प्रकल्प जागतिक स्तरावर पर्यटनाचं केंद्रबिंदू ठरलाय. श्री मुनगंटीवार यांच्या विनंतीनुसार सरकारच्या प्रयत्नांमुळे ताडोबा जंगलात आज वायू आणि ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी इलेक्ट्रिक गाड्या लवकरच धावणार आहेत असंही त्यांनी नमूद केलंय. तंत्रज्ञानाच्या बळावर आणि मोदी सरकार आणि महायुती सरकारमुळे दोन हजार चौदा पूर्वी एकही किलोमीटरचा राष्ट्रीय महामार्ग नसलेल्या चंद्रपूर जिल्ह्यात आज डबल इंजिन सरकार आल्यामुळे तब्बल चारशे चौऱ्याहत्तर किलोमीटर राष्ट्रीय महामार्ग तयार झालाय. नुकतेच नागपूर विमानतळाचं भूमिपूजन झालं. या विमानतळावरून शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर पहिले विमान झेप घेईल हा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. पाच हजार कोटींची महामार्ग बांधणीची कामं मंजूर झाली आहेत. चंद्रपूरमध्ये पाण्यावर उतरणारी विमानसेवा ही लवकरच सुरू होईल असंही ते म्हणाले. Bureau news seven Marathi, Chandrapur.
पक्क घरकुल देणार म्हणजे देणारच. दुसरा निर्णय केलाय रोजगाराचा. आपण मित्तल ग्रुपचा पाच हजार एकर मध्ये आपल्या मतदारसंघात चाळीस हजार कोटीच्या इन्व्हेस्टमेंटचं एमओयू केलाय. वीस हजार लोक डायरेक्ट नोकरीत लागेल, ऐंशी हजार लोक इनडायरेक्ट नोकरीत लागणार आहे, इनडायरेक्ट रोजगारासाठी. आपण दुसरा निर्णय केला. मला खूप मोठा फायदा होतो, नितीनजी सारखे आपल्या पाठीशी उभे राहतात. मी या राज्याचा मॅनिफेस्टो बनवणाऱ्या समितीचा अध्यक्ष होतो. मी विचार केला की ऐंशी हजार लोकांना रोजगार द्यायचा असेल तर त्यांना भांडवल लागेल, आणि म्हणून आमच्या राज्याच्या मॅनिफेस्टोमध्ये आता राज्यासाठी आपण निर्णय केला की तुम्ही ओबीसी असू द्या, एस सी असू द्या, एस टी असू द्या, पंधरा लाखापर्यंतचं कर्ज हे तुम्ही जेव्हा घ्याल तेव्हा सरकार म्हणून त्याचं व्याज आम्ही भरू, शून्य व्याजावर पंधरा लाखाचं कर्ज. आणि मी तुम्हाला दावा करून सांगेल की मी शंभर विकासदूत नियुक्त करतोय.
केंद्राच्या राज्याच्या ज्या ज्या योजना आहे त्या सर्व योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे शंभर विकास दूत, तुम्हाला तहसील कार्यालयापर्यंत जायची आवश्यकता नाही, तुम्हाला एस डी ओ कार्यालयात जायची आवश्यकता नाही. हे विकास दूत तुमच्यापर्यंत पोहोचेल, कारण मला विश्वास आहे जसे गडकरी कार्यकर्त्यांना आपल्या परिवाराचे सदस्य मानतात तसंच त्यांचीच शिक्षा घेऊन मी माझ्या मतदारसंघाचा प्रत्येक नागरिक, प्रत्येक परिवार हा माझा परिवार आहे असं समजून हे विकास दूत नियुक्त करेल. डब्ल्यू सी एलचे पुनर्वसन.
झाली. सुधीर भाऊंनी अजून एक मोठं काम केलं. आपल्या सगळ्यांची श्रद्धा ज्या तुकडोजी महाराजांवर आहे, लोकप्रबोधन चळवळीचे खऱ्या अर्थाने ते प्रणेते आहे, त्या तुकडोजी महाराजांचं नाव नागपूर विद्यापीठाला देण्याचं खरं श्रेय कोणाला असेल तर ते सुधीर भाऊ मुनगंटीवार यांना. त्यांनी विधानमंडळामध्ये हा प्रस्ताव मांडला आणि मंत्री झाल्यानंतर सातत्याने त्याचा त्यांनी पाठपुरावा केला. आज या चंद्रपूर जिल्ह्याचा, गडचिरोली जिल्ह्याचा मोठा विकास आज त्यांनी केला आणि तो आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. बांबूवर मोठं काम त्यांनी केलं. बांबू शिल्प आणि आता बांबूपासून सी एन जी तयार व्हायला लागला, बांबूपासून इथेनॉल तयार व्हायला लागलं. आपला शेतकरी केवळ अन्नदाता नाही तर आपला शेतकरी हा ऊर्जादाता आणि इंधनदाता झाला आहे. आणि केवळ आता ऊर्जा आणि इंधनदाता नाही आहे, तर आता आम्ही पंजाब हरियाणामध्ये तणसापासून, बांबूपासून डांबर बनवायला सुरुवात केली आहे. आणि पानिपत जिल्ह्यामध्ये, हरियाणामध्ये आपल्या तणसापासून एक लाख लिटर इथेनॉल, दीडशे टन बायोबिटुमिन आणि अठ्ठ्याऐंशी हजार ton per year bio aviation fuel म्हणजे हवाई इंधन तयार होणार आहे. आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो की परवा नागपूरचं एअरपोर्टचं जेव्हा भूमिपूजन झालं तेव्हा मी डिक्लेअर केलं की नागपूरच्या विमानतळावरून जेव्हा पहिलं विमान उडेल ते विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तयार केलेल्या हवाई इंधनावर उडेल. तुम्ही जेवढे लोक इथे बसल्या, तुम्ही मोटरसायकल, स्कूटर आणि कारमध्ये जेवढे पेट्रोल वापरणारे आहे.